प्राण्यांच्या जीवनात हस्तक्षेप करणे ही मानवी विकृती वाढत असून प्राण्यांविषयी मानवी संवेदना कमी होत आहेत. निसर्गाने जगण्यासाठी प्रत्येकाला हक्क दिलाय, तो आपण हिरावून न घेता प्राण्यांविषयी संवेदना बाळगली पाहिजे, असे मत पद्मश्री डॉक्टर प्रकाश बाबा आमटे यांनी व्यक्त केले. समाजसेवक डॉक्टर प्रकाश बाबा आमटे शुक्रवारी बावीस रोजी कराड येथे अण्णाभाऊ साठे समितीमार्फत जीवनगौरव पुरस्कार स्वीकारण्यासाठी सपत्नीक आले होते. शासकीय विश्रामगृह कराड येथे त्यांच्याशी संवाद साधला. यावेळी महाराष्ट्र शासनाचे कृषीभूषण पुरस्कार प्राप्त शेतकरी सुधीर चिवटे, वीज वितरणचे सेवानिवृत्त अधिकारी जाधव काका यांनी त्यांचे स्वागत केले. यावेळी त्यांनी बोलताना प्राण्यांविषयी संवेदना व्यक्त केली. साधारण एकोणीसशे त्र् त्र्याहत्तरपासून एक म्हणजे वन्य प्राण्यांसाठी एक अनाथालय चालवत आहे.
त्रेपन्न.
एकूणच प्राणी आणि निसर्गाचं संवर्धन करण्यात आपली म्हणजे पूर्ण देशामध्ये आपण ते काम केलेलं आहे आणि त्याचा आदर्श अनेक जण घेत आहेत.
हा.
आज कराडमध्ये एका पुरस्काराच्या निमित्तानं आपण आलेला आहात, काय सांगाल?
कराडमध्ये आम्हाला खरंच आनंद होत आहे की साहित्यरत्न शाहीर अण्णाभाऊ साठेंच्या स्मारक समितीद्वारे हा जीवन गौरव पुरस्कार मिळतो आहे. त्यांचं फार फार मोठं होतं, क्रांतिकारी होतं. त्यांच्या नावाचा पुरस्कार घेऊन आम्ही फार धन्य होणार आहे हा जो कार्यक्रम आहे. यापूर्वी एकदा आलो होतो तेव्हा सी बी पाटलांच्या नावाचा पुरस्कार होता. आणि कराडाचं तुलनेने आमच्या तुलनेने कराड संपन्न आहे. इथे शेतीमध्ये लोकांची प्रगती केली आहे त्यांनी, पाण्याची सोय. पण वन्य प्राणी आणि आपले शहरातले राहणारे भटके कुत्रे मांजरी ह्याच्याबद्दल लोकांच्या संवेदना दिवसेंदिवस कमी होत चालल्या आहे. खरं म्हणजे निसर्गाचा मध्ये जगण्यासाठी प्रत्येकाला निसर्गानेच हक्क दिला आहे आणि त्याच्यात जर आपण त्याच्यात इंटरफिअर करून त्यांच्या जीवनामध्ये जर काही त्याच्यातून नष्ट करायचा प्रयत्न करतो किंवा त्यांना त्रास देणे, हे आपल्या समाजामध्ये ही विकृती असं मी समजतो. प्रत्येकाने प्राण्यांप्रती संवेदनाशील राहावं. कुठे जरी काही घटना घडते त्याचा त्याचं त्याचं ते नाही सार्वजनिकरित्या काही हे करू नये किंवा हे काही जनरलाइज नाही आहे. हां, एखादी घटना घडते, एखाद्या वेळेला काहीतरी चूक असते, माणसाची चूक असते, पण इन जनरल मा प्राण्यांबद्दल संवेदना समाजामध्ये जागृत झाल्या, त्याच्यासाठी करुणा पाहिजे, तेव्हाच कुठे आपण सगळे स गुणागोविंदाने राहू शकू. एकेकाळी जेव्हा जंगल चांगलं होतं, व्यवस्थित होतं, भरपूर होतं, त्यावेळेला अशा घटना कमी होत्या. आपण याच्यावरही विचार केला पाहिजे की आपण जंगलाचा ऱ्हास केला, वृक्ष संवर्धन करून निसर्गाचा आपण समतोल राखण्याचा प्रयत्न प्रत्येकाने करावा आणि मग त्याच्यानंतर मग प्राण्यांची निगा कशी घेता येईल, त्यांच्याबद्दलची संवेदना आपोआपच जागृत होतील. आपण संधी दिली मला याबद्दल मी धन्यवाद देतो.
Yes, thank you.